दिराच्या अंगात लय गोम आहे व. आ घरच्या बाईला बी काम करणाऱ्या घेऊन गेले तर या का जायची गरज आहे या? हा दिर असा नसून बाया घरात आणि कारभारी म्हणते ती अजून. कशाचा कारभारी आहे या? कोळसा इकून व्यापार करणार. आ घेतली ती घेतली बुलेट, त्याला पैसे मुलूक भर, अजून त्याला पैसे कुठनं एवढं कुणी सांगितलंय का गाडी पुजायला जायला? तेल घालूनच जायचं की. हा स्वतःच तेल, ती चार चाकी घेतलेली परवडली असती. त्या चार चाकीचं वरचं तेल जातंय म्हणते ती. जिती माणूस म्हणतोय बुलेट कशाला घेतली, बुलेट कशाला घेतली. म्या म्हणलं दिराची आईश करायला व, दिराला नुसतं इकडलं तिकडं बोंबलत फिरायला. काल गेला सोलापूरला, आज अजून गावाला. गाडी पुजायचं काय एवढं नेमलंय का? हा कोणतरी चार चाकी घेतली तर राव गाडी पुजाय जात नाही ती. 10 चाकी घेतली तर काय म्हणते ती, आपल्याला तेल घालायचं आणि दुसऱ्याच्या गावाला जायचंय. कशाला कोणी सांगितलंय? ह्यासनी लय मोठीपणा. हा बायको नाही नाही म्हणते, फुगून बसले, तिला माझी माया आहे म्हणून म्हणते ताय आजार आहे काय करायचंय नको जायला. तर दिराच्या अंगात किती गोम. हा म्या घेतली पोरगी ठेवून बघा इथं. ही दोघं खेळते रे आपले. ह्यासने आता गरा केलेला होता, ही चारला थोडं म्हणून म्हणलं आता कशाचं काम आहे म्हणते ती. अ का इथं म्हैस ही रेडा ठेवलं बांधलं, करडाला वैरण आणून शान वाडा पडलं या लेकरं आहे ती. बांधच कापायचं आणि हे करायचं आणि जनावरांनी घालायचं, लय अंगात गोमय व. आता त्यांची असं नाही जिरवाय त्यांची, आता कशी जिरवते माझ्या मलाच माहिती आहे. आता बुलेटची चावीच काढून घेते. आता येऊ द्या किती बोंबलत फिरून यायचंय ती येऊ द्या. रात्री आली गाडी चावीच देत नाही मी. हा ह्यासनी लय वाटतंय की काय करायचंय, स्कूटी घ्या म्हणलं तर पैसा नाही त्यांच्याकडे. मग फिराय दररोज त्याला पैसा येतोय कुठनं नेमकं? मी काल आजारी पडली तर दिरानं काय झालं ताय म्हणून सकट विचारलं नाही. आणि सकाळी पसरले म्हणते ते मला, काम कराय नगून काय नगून नुसती झोपते दिन खाते दिन. आ तुम्ही बरं लेक करून खाया घालता या. हा काय आणलं भाऊजाई आजारी पडली म्हणून? सफरचंद आणलं का गरा साखर आणलं, काय आणलं मला का खायला तुम्ही? आ हात कालवत आणि भात कालवतच आलाव की. सर्व्हिसिंग कराय गेलतून कुठं गेलतून काय मोठ्या गप्पा भावा भावाच्या. रात्री 12 वाजे तरी गप्पा सुटत नाही त्या. मला लागा लय भारी वाटलं, सोलापूर लय भारी आहे, बुलेट लयच पळती यान, लय पळते, त्याला तेल लागतंय मुलूकभर. स्कूटी घ्या म्हणल्यावर नाही घेतली त्यांनी. हा नवऱ्याच्या तर अंगात लय गोम आहे. नवऱ्याला भाव म्हणला जा बायकोला घेऊन, तर नको बाबा ती बी पडलन मी बी पडलन, डबरियात जाईलन, काय करायचं यान.
मला चालवा येत नाही बुलट. मग चालवा येत नाही म्हणून बुलेट घेतली का? आ भावाच्या आयुष्यासाठीच घेतली मग. वाव, काय केलं? कडी उघड लावली वे. मी उघडून देऊ? दम उघडून देते. काय झालं बापू? का रा? बापू बी लय आगाव या. तुला चावली बाय. आणू काय आणू बघ काय घे. यो यो काय आहे? यो बाय आहे की माझी. एवढंच लेकरू सकट माग लागलं नाही. पण मा म्हणते घेऊ नको, पाऊस पाणी आहे, राहू दे बाया. म्हणलं ठेव पोरगी माझ्यापाशी, माझी मी सांभाळते. टोपी इथं टाकली वे. तू बी बापू लय आगाव आहे बघ. लेकर कशी काय दोन तीन गेले ते शाळेत, त्यासनी आणाय गाडी नाही. गाडी असती तर कुठे असती तर मी आणली असती का सांगा बरं? आणली असती का नाही? आ कुठे आणली नाही काय नाही. सर बाप मला बसत स्कूटी असती म्हणजे मी आणली असती. ही नवरा बायको जाव नाही भाऊ भाऊ जाव बोंबलत फिरायला, पण मी आणली असती का नाही? आता इथनं गावातनं चालत यायची 3-4 किलोमीटर. आ लेकरांचं पाय काय म्हणते? दीदी जरा मोठी, त्याच्यापेक्षा दीदी मोनी जरा बारीक आहे, पण सगळ्यात ज्यादा गुडी बारीक आहे, तरी बी लेकरू यायचं चालत. मी म्हणती काल गे आलंय ते आलंय, आज बी अजून. आणि बाप काय म्हणतो अजून, या आपल्या लेकरांना चालत मी खायला आणतो. वा खायला आणायसाठी लेकरासनी चालवत आणायला लागला. मी म्हणते एवढं जायचं काय तिथं नेमलंय का? वाढदिवस आहे मान्य आहे मला. आ वाढदिवसाला सगळ्यांनी जावं म्हणून नियम असतो का? होय, त्यांचा काय कार्यक्रम असेल तर तुम्ही जावा की. गाडी पुजायची आणि गाडी पुजायची, एकट्यानं गेल्यावर काय गाडी पुजत यायची काय? हा जोडीनं बोलवले, जोडीनं बोलवले, काय जोडीला मी म्हणावं? हा भाऊजीला वाटतं म्या एकट्यानं फिरून ये, बायकोला फिराव आणि घरी काय काम आहे म्हणते ते. स्वतःला कधी काम करायचं माहित नाही, मग दुसऱ्याचं काम कसं दिसल मी म्हणते. हा स्वतःला काम लागलं का नाही तेव्हा कळतं काम किती आणि काम नाही ते. हा नुसतं दररोज बोंबलत फिरायला. ती बुलट आणल्यापासनं तर मी म्हणते एक दिवस सकट घरी नसल. दररोज ती बुलट हायच, इकडं हाय बडबड केलं आणि त्या बडबड काय त्या बडबडच्या आवाजानं तर माझं कान किर झाले. आता घरी आलं तरी तासभर नुसतं ह्या वरंड्यातनच अशी इकडं फिरव तिकडं फिरव इकडं फिरव तिकडं फिरव. काय त्या गाडीला म्हणाव? या गावात का जगात आहे का नाही गाडी? आ एवढं माणसाला लय मोठंपणा आणून ये. त्यांना वाटत असेल हिला स्कूटी घेतली ना मी कसं फिरतोय गाडीवर, असं वाटत असेल त्यांना. आ पण दिराला काय माहिती आ मी कशी आहे कशी नाही. मी म्हणते आपलं कुठं दररोज भांडणं करावी, ह्यांचं टेन्शन घेऊन घेऊन मी आजारी पडली, पेशी कमी झाल्या माझ्या. आ ती डॉक्टर म्हणताय तुम्ही खात जावा. म्या म्हणलं अहो माझा दीर म्हणतोय तो ढोली झाली आणि माझ्या जीवावर खाऊन झाली. अहो ढोल्या पाण्याचं काय नाही म्हणला, पण तुमचं रक्तही कमी व्हायला लागलं या. का करू म्हणलं, दिरानं लय त्रास दिलाय मला. हा दिराला वाटतं स्वतःला फिराय पाहिजे, पैसा पाहिजे. आ वाव, पप्पांनी नेलं नाही तुला वे? पप्पांनी नेलं नाही का? य पप्पांनी नेलं का तुला? पप्पा नाही म्हणला वे. हा पप्पा लय आगाव या. पप्पाला वाटतं म्या फिरावं आणि बायकून फिरावं. मस्त ते म्हणत होती नको नको, पण हे रुसून आणि फुगून बायागत बसायला लागलं म्हणल्यावर दिराला बायांसारखं फुगायचं लय याड पहिल्यापासूनच बरं का, आताच नाही. थोडं तरी कोण काय बोललं तर ते असं फुगणारच. परत 100 वेळा बोला, तुपात गोळा साखरत गोळा, ते लवकर माणूस वटणीलाच येत नाही. असं आहे आमच्या दिराचं काम. काय करायचं, बाय एखादी रुसत नाही एवढी, एवढं आमच्यातलं गडी रुसते ते. आ आणि नवरा अजून म्हणतो जा बाबा तुझ्या तू बायकोला घेऊन जा, आ मी करतो इथलं काम. कशाचं काम करते रे? मसर म्या घालवली, शेरड म्या घालवली, शान घाण आता काढायचंय, येऊन काढा म्हणावं आता. मला अजून म्हणते ते पूजा लय टेन्शन घेऊ नको, झोप तुझ्या तो, माझी मी आल्यावर करतो. आता झोपाय मिळतंय वी. त्या म्हैस वरडायला लागली, ती मका दिली तेवढा घातला आपला कवळा आणून, त्याला गवात काढलं करडासनी. घरच्यांनाच माहिती बा काम हाय का नाही, दुसऱ्याला का माहिती. हा ह्याचं गाव त्याचं गाव ती गाव ही गाव करायची माणसाला सवय लागलेली आहे. त्या माणसाला माहित नसतं घरचं काम काय आहे ते. आ आणि धीराच्या अंगात एवढी गोम आहे, कसं माणूस पटवून न्यायचं हे धीरा कोण शिकावं. हा बायकोला नको बायको नको नको म्हणते तर हा तुला परत माहेराला नेत नाही, ही करत नाही, मग धमकी द्यायची धमकी, म्हणजे माहेराला सकट लावायचं नाही. हा इकडं गाडी पूजा येत नाही म्हणल्यावर माहेराला कसं लावू? अजून असं गाणं आहे. हा पण धीराला आता मला या घरी नाही बुलेटची चावी काढून घेणार तर माझं दुसरंच नाव द्या. गाडीच चावीच काढून ठेवते, कसं गाडी फिरवताय मलाही बघायचं आहे. नाही तुम्हाला त्या स्प्लेंडर गाडीवर लावलं तर माझं बी दुसरंच नाव ठेवा.